आत्ता बारा डिसेंबरचा कराडच्या शाखेमधून व्हिडिओ बनवतोय, पूर्ण दहा मिनिटाचा बनवत नाही. जेवणानंतर लगेच बसू नका, झोपू नका, थोडीशी शतपावले करा. थोडक्यात माहिती सांगतोय. माहिती म्हणजे काय, शतपावले करण्याला आठवण करण्यासाठी व्हिडिओ करत आहे. सर्वांनी तुमच्या मोबाईलमध्ये दहा मिनिटाचा टायमर लावा आणि शतपावली करा. नव्वद दिवसाचं चॅलेंज आठवतंय ना? नव्वद दिवसात जर तुम्हाला रिझल्ट हवा असेल तर सातत्य, थोडंसं काय केलं काय होणार आहे, काय नाही केलं काय होणार आहे हे पण माहीत पाहिजे. त्यामुळे जेवण झालं की लगेच बसू नका, झोपू नका, शतपावले करा. किमान दहा मिनिटाचा टायमर लावा. अजून ह्याच्याबरोबर जर तुम्हाला शतपावले घरातच करा शक्यतो बघा, जर रस्त्याला वाहनं असतील तर बाहेर जायची गरज नाही, तुम्ही घरातल्या घरात संपूर्ण कुटुंब करू शकता. शतपावले करा, दोन ते तीन मिनटं जेवढं शक्य आहे किंवा एक दीड मिनटं वज्रासनात बसा. फक्त एकाच ठिकाणी बसू नका आणि लगेच झोपू नका. त्यामुळं व्हिडिओ करायला जास्त वेळ नसल्यामुळे थोडक्यात माहिती सांगितलं आहे. शंभर टक्के फॉलो करा आणि ज्यांनी ज्यांनी शतपावली केली त्यांनी कमेंटमध्ये सांगा की शतपावली केली म्हणून. धन्यवाद.